हॅलो गाईज, सगळ्यांना जय भीम, नमस्कार. तर तुम्ही कसे आहात? तर आज आहे बकरी ईद. कालपासून सुरू झालेली आहे बकरी ईद. तर मी बकरी ईदच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आज बनवणार आहे बकरी ईद स्पेशल बकऱ्याचं मटण रेसिपी. हे बघा, तर मी घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. हे बघा, बकऱ्याचं मटण आहे. तर मी हे कुकरमध्ये बनवणार आहे, एकदम झटपट रेसिपी, कमी वेळात होणारी. तर हे बघा, बिहारी स्टाईल. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टमाटर, तेजपत्ता आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5-6. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, धनिया पावडर, हळदी आणि मीठ घेतलेले आहे चवीनुसार आणि लाल मिरची पावडर आणि खडा मसाला आहे. तर चला आपण बनवूया. तर हे बघा, अशा पद्धतीने बनवूया. कांदा जरा जास्त घ्यायचा. हे सगळं साहित्य एकत्र टाकायचं. अशा प्रकारे मिक्स करून घेऊया आपण सगळं. तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. तर याला आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, खूप छान लागते हे, तुम्ही नक्की करून बघा रेसिपी. तर मिक्स करून झालेलं आहे बघा, आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. थोडं पाणी टाकून घेऊया हे मसाल्याचं. तर याला आपण गॅसवर ठेवूया आता. तर मी गॅसवर ठेवलेलं आहे बघा. आपण याच्या 5-6 शिट्ट्या करून घेऊया.
तर काल माझ्या मुलीचा बड्डे होता म्हणून मी बिर्याणी बनवलेली. तर हे बघा, टोप भरून बिर्याणी बनवलेली, एवढी राहिलेली आहे. चिकन बिर्याणी आहे. तर हे बघा, शिजलेलं आहे मटण. हे बघा, अशा प्रकारे शिजलेलं आहे. हे बघा, शिजलेलं आहे मटण, किती सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा, मऊ शिजलेलं आहे.
खूप छान झालं, चटपटा आणि तिखट.
तर मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, ते काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, हे काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा सगळ्यांनी. तर हे बघा कसा कलर आलेला आहे भाजीला. थोडासा गावरान मसाला टाकलेला आहे, काळा मसाला. हे बघा, तुम्ही नक्की ट्राय करा घरी. आळसटपणा पण आलेला आहे, बघा किती छान आहे. तर हे बघा, भाजी तयार आहे. मला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे हे बघा थाळी तयार आहे जेवणाची. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा रेसिपी. तर भेटूया पुढच्या रेसिपीला.